रस्ता चांगला असताना तुम्ही सिमेंट कॉन्क्रीटचा का केला? साहेब, तसं नाहीये, जग बदललंय, आपण बदललोय. <clears throat> वीस वर्षापूर्वी तुम्ही तुमचा ड्रेस कोड जर पाहिला कपड्याचा तर तो वेगळा होता, आज वेगळा आहे.
चांगली असताना कोणी नवी शोधतो मग
तुम्ही चांगले असताना सुद्धा अजून चांगले शिवायचा प्रयत्न करा, का तर अजून चांगले दिसावे म्हणून.
जनतेच्या पैशाचा अपव्यय.
तसं रस्ते जे आहेत, रस- जनतेचा पैसा जनतेसाठीच आहे. सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्याला लाईफ ही वीस वर्षाची आहे. किती वर्षाची? डांबराची रस्त्याची लाईफ ही दोन वर्षाची आहे. त्यामुळे आधी सगळ्यांनी या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे. बिलकुल जे माणसं ह्या उदात्तीकरणाच्या मागे आहेत, मी सुद्धा त्याचं समर्थन करतो. आपल्याला आयडॉल व्हायला पाहिजे आणि या जगाच्या स्पर्धेमध्ये भारत हा कुठेही ग्रामीणमध्ये मागं राहता कामा नये. नितीन गडकरींच्या त्यांच्या सगळ्या विचारांचं आणि त्यांच्या उदात्तीकरणाच्या धोरणाचं मी जाहीर स्वागत करतो संपूर्ण लोकशाहीप्रमाणे.
उष्णता मोठ्या प्रमाणात वाढणार आहे डांबरीकरणामुळे.
उष्ण झाडी झाडे वापरा, झाडे लावा, तोडू नका.
पण चांगले रस्ते असताना घाई काय? खराब होऊ दे ना, मग तुम्ही सिमेंटचे रस्ते करा ना.
काही घाई नाहीये. सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते ते
तुम्ही सिमेंटचाच रस्ता आहे.
नाही नाही, हे चांगला जो रस्ता आहे, चांगले रस्ते तोडायचे आणि सिमेंटचे रस्ते करायचे,
अख्ख्या भारताचा प्लॅन तयार झालेला आहे, एकदम योग्य.
योग्य काय अयोग्य?
आपण याच्यातून बाहेर पडा सर्वजण. सगळे लोक शेतकरी खुश झाले. जनता म्हणते वाहू क्या बात आहे. आम्ही आता इथून अयोध्येला जातोय, आम्ही आता इथून उत्तर प्रदेशला जातोय, आता आता आम्ही इथून दिल्लीला जातोय, आता आम्ही नागपूरवरून डायरेक्ट मुंबईला येतोय. वाहवा चालली आहे लोकांची,
आता लोक तुमचं वाहवा करतात, तुम्ही कामात
आमची नाही, काम करणाऱ्या माणसांची वाहवा.
पण ते सिमेंटचे रस्ते आहेत, ते रस्ते देखील लेवलचे नाहीये.
शरद दादा कामाचा माणूस प्रश्न असा.
आपण जर पुणे नाशिक हायवेचे रस्ते पाहिले, सिमेंटच्या रस्त्यापेक्षा तो डांबरी रस्ता गुळगुळीत वाटतो.
असं आहे, गुळगुळीत वाटण्यापेक्षा तो टिकावदार असणं गरजेचं आहे आणि हा रस्ता टिकावदार आहे. याची प्रतवारीमध्ये जर समजा अपडेट असेल, कारण हे सुरुवात झालेली भारताची, जे आता अमेरिकेने अडॉप्ट केलंय, जे रशियाने, जे जपानने, जे जर्मनीने, हे टेक्नॉलॉजी जे रस्ते आहेत याच्यात जर थोडंसं आपल्याला उन्नी बिल असेल तर त्याची सुधारणा होईल ना. प्रतवारीच्या रस्त्याला जर असं काय वाटलं असेल तर ते शासन आहे,
दोन वर्षापूर्वी रस्ता केला जातो आणि दोन वर्षांनी नवीन करायच्या नावाखाली तोडला जातो.
असं तर काही मला अनुभव नाही कुठे.
मग आता कळंबचा बायपास वगैरे, ग कळंबचा बायपास दोनच वर्षापूर्वी झालेला आहे, तीन वर्ष झाली असतील.
असा कुठलाही रस्ता डांबरीकरण जो आहे त्याला काय आलंय? छे, छे, काहीतरी बोलताय, पॉईंट नाही काय नाही.
चांगले रस्ते देखील म्हणजे.
माझ्या दृष्टीने ह्या रस्त्याला चॅलेंज नाही.
आता तुम्ही कामाचं Sharad Sonawane शरददादा सोनवणे.
Not a challenge single one. आम्ही चॅलेंज देतो या रस्त्याची.